नमस्कार मित्रांनो, Shree Swami Samarth. करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजपासून जवळजवळ 7000 वर्षांपूर्वी महाभारताच्या युद्धामध्ये भगवान श्रीकृष्ण यांनी अर्जुनाला गीता सांगितली होती. असं म्हटलं जातं की गीतेमध्ये आपल्या आयुष्यातील प्रत्येक अडचणींवर उपाय आहे. भगवान श्रीकृष्ण यांनी गीतेमध्ये सांगितलेल्या गोष्टी आपल्याला आजसुद्धा आपल्या आयुष्यात पुढे जात राहण्याची प्रेरणा देत असतात. अशामध्ये जर आपल्याला कोणत्याही समस्येवर उपाय हवा असेल किंवा आयुष्यामध्ये यश मिळवायचं असेल तर गीतेमधील काही गोष्टी लक्षात ठेवणं अत्यंत गरजेचे आहे. श्रीमद भगवद्गीता हा ग्रंथ फक्त एका धर्मासाठी नाही तर सर्व धर्मांसाठी आहे. हा ग्रंथ या पृथ्वीवर असलेल्या प्रत्येक मनुष्याने नक्कीच वाचायला हवा. त्याच्यामधील विचार समजून घ्यायला हवेत, जेणेकरून तो व्यक्ती त्याच्या आयुष्यामध्ये सुख, शांती आणि यश मिळवू शकेल. श्रीमद भगवद्गीता एकमात्र असा ग्रंथ आहे जो मनुष्याला जीवन जगण्याचा अगदी योग्य मार्ग दाखवत असतो. गीता आपल्याला जीवनामध्ये धर्म, कर्म आणि प्रेम याची शिकवण देत असते. श्रीमद भगवद्गीतेचं ज्ञान मानवाचं वर्तमान जीवन आणि या जीवनानंतरचे जीवन या दोन्हींसाठी अत्यंत उपयोगी आहे. गीता आपल्या संपूर्ण आयुष्याचा आरसा आहे आणि गीतेचं अनुसरण करणारा व्यक्ती सर्वश्रेष्ठ होत असतो. असं म्हटलं जातं की ज्या घरामध्ये रोजच्या रोज गीतेचे पठण केले जाते अशा घरांमध्ये स्वतः भगवान श्रीकृष्ण येत असतात. गीतेमध्ये एकूण 18 अध्याय आणि 700 श्लोक आहेत, जे सर्वांना वाचणं थोडं कठीण आहे. आणि म्हणूनच आजच्या या अत्यंत खास व्हिडिओमध्ये मी श्रीमद भगवद्गीतेमधील काही विचार तुम्हाला सांगणार आहे, जे विचार ऐकल्याने तुम्हाला समजून जाईल की गीतेचा खरा अर्थ काय आहे. आणि म्हणूनच तुम्ही हे विचार रोज रात्री झोपण्यापूर्वी किंवा दिवसामध्ये कधीही एकांतात नक्की ऐका. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया गीतेमधील महत्त्वपूर्ण विचारांबद्दल. मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, ज्या प्रकारे प्रकाशाची ज्योत काळोखामध्ये चमकते त्याच प्रकारे सत्यसुद्धा असत्यामध्ये चमकत असतो. आणि म्हणूनच मनुष्याने नेहमी सत्याच्या मार्गावर चालत राहायला पाहिजे. आत्मा अमर आहे. आत्म्याला कुठलाही शस्त्र कापू शकत नाही किंवा त्याला अग्नी जाळू शकत नाही. त्याचबरोबर आत्म्याला जल भिजवू शकत नाही किंवा वायू सुकवू शकत नाही. मृत्यू एक अटळ सत्य आहे जे कोणीही बदलू शकत नाही. या जगाची जेव्हापासून निर्मिती झाली आहे तेव्हापासून जन्ममृत्यूचा चक्र चालूच आहे. ज्या प्रकारे मनुष्य त्याचे जुने वस्त्र त्याग करून नवीन वस्त्र धारण करत असतो, त्याच प्रकारे आत्मा जुनं व्यर्थ शरीर त्याग करून नवीन शरीर धारण करत असते. हा प्रकृतीचा नियम आहे आणि हे सत्य स्वीकार करून भयमुक्त होऊन आपण वर्तमानामध्ये जीवन जगायला पाहिजे.
ज्ञानी व्यक्ती कधीही मरणाऱ्याचा शोक करत नाही किंवा जिवंत असणारा सुद्धा करत नाही, कारण त्याला माहीत आहे जो मेला आहे तो पुन्हा एकदा जन्म घेणार आहे आणि जो जिवंत आहे तो एक ना एक दिवस मरणार नक्कीच आहे. मनुष्यासाठी त्याचा कर्मच सर्वश्रेष्ठ धर्म आहे. भगवान श्रीकृष्ण गीतेमध्ये अर्जुनाला उपदेश देत म्हणतात की व्यक्ती कर्म करण्यासाठी जन्माला आला आहे आणि विनाकर्म केल्याशिवाय कोणीही मरू शकत नाही. मनुष्याने कधीही परिणामांची चिंता केल्याविना त्याच्या कर्तव्याचं पालन करत राहायला पाहिजे. नेहमी चांगले कर्म करायला पाहिजे, कारण कर्म हे असं पीक आहे जे एक ना एक दिवस मनुष्याला कापावं नक्कीच लागतं. जे झालं ते चांगलं झालं, जे होत आहे ते सुद्धा चांगलं होत आहे आणि जे होणार आहे ते सुद्धा सुद्धा चांगल्यासाठीच होणार आहे. तुम्ही कधीही तुमच्या भूतकाळाबद्दल पश्चाताप करू नका किंवा भविष्याची चिंता करू नका. आता जो वर्तमान चालू आहे त्यामध्ये जीवन जगायला शिका. तुमचं काय गेलं आहे ज्यासाठी तुम्ही रडत आहात? तुम्ही काय आणलं होतं जे तुम्ही हरवलं आहे? तुम्ही काय निर्माण केलं जे संपलं आहे? रिकाम्या हाताने आलात आणि रिकाम्या हाताने जाणार आहात. जे आज तुमचं आहे ते उद्या दुसरं कोणाचं होणार आहे आणि परवा आणखी कोणाचं. फक्त तुम्ही ते स्वतःचं समजून आत्ता प्रसन्न राहत आहात आणि हीच प्रसन्नता तुमच्या दुःखांचं कारण आहे. परिवर्तन या जगाचा नियम आहे. ज्याला तुम्ही मृत्यू समजत आहात तेच जीवन आहे. एका क्षणामध्ये तुम्ही करोडोचे मालक बनत असता आणि दुसऱ्याच क्षणी तुम्ही दरिद्री सुद्धा बनत असता. तुझं माझं, छोटा मोठा, आपला परका या सर्व गोष्टी तुम्ही मनातून नाहीशा करा व त्यानंतर बघा सर्व काही तुमचं आहे आणि तुम्ही सर्वांचे आहात. हे शरीर तुमचं नाही किंवा तुम्ही शरीराचे नाही. हे शरीर अग्नी, जल, वायू, पृथ्वी आणि आकाश या गोष्टीपासून बनलेला आहे आणि याची मुदत संपल्यानंतर या सर्व गोष्टींमध्येच ते विलीन होणार आहे. परंतु आत्म स्थिर आहे. मग तुम्ही असा विचार करत असाल की मग मी कोण आहे? तर तुम्ही कोण आहात या गोष्टीला देवावर सोडून द्या. तुमच्यासाठी फक्त हाच एक उत्तम उपाय आहे. जो देवाचा आधार ओळखतो तो भय, चिंता, शोक या गोष्टींपासून मुक्त होतो. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की मी सर्व गोष्टींची सुरुवात आहे. मी या सर्व गोष्टी सुरुवात होण्याच्या अगोदरपासून आहे आणि या सर्व गोष्टी संपल्यानंतर सुद्धा मी असणार आहे. सर्व काही माझ्यामध्ये आहे आणि मी सर्वांमध्ये आहे. ही धरती, चंद्रमा, सूर्य, माती, हवा, पाणी सर्व काही मी बनवले आहे.
मीच भगवान, शैतान, राक्षस आणि मानव बनवला आहे. मीच ब्रह्म आहे, मीच विष्णू आहे आणि मी महेश सुद्धा आहे. मी या धरतीचा मधुर सुगंध आहे. मी अग्नीची उष्मा आहे. मी सर्व जिवंत प्राण्यांचा जीवन आहे. संन्यासी लोकांचा आत्मा स्वतः मी आहे. मी सर्वांचा पालन पोषण करता आहे. सर्वांचा विनाश करता सुद्धा मीच आहे. मी या धरतीवरील सर्व प्राण्यांना ओळखत आहे, परंतु वास्तविकमध्ये मला कोणीही ओळखत नाही. जेव्हा जेव्हा या धरतीवर पाप, अहंकार आणि अधर्म वाढेल तेव्हा त्याचा नाश करण्यासाठी आणि पूर्ण धर्माची स्थापना करण्यासाठी मी अवश्य अवतार घेणार आहे. क्रोध मनुष्याला नरकाच्या दिशेने घेऊन जात असतो. क्रोध केल्यामुळे व्यक्तीचा मन अशांत राहतो. क्रोधामध्ये मनुष्य कित्येक वेळा स्वतःचंच नुकसान करत असतो. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, मनुष्याने नेहमी क्रोध करण्यापासून वाचले पाहिजे. कितीही राग आला तरी मनुष्याने स्वतःला शांत ठेवायला हवे, मनावर नियंत्रण ठेवायला हवे. गीतेनुसार ज्या व्यक्तीने त्याच्या मनावर नियंत्रण मिळवलं आहे असा व्यक्ती त्याच्या मनामध्ये निर्माण होणाऱ्या व्यर्थच्या चिंता आणि इच्छा यांच्यापासून दूर राहतो. त्याचबरोबर असा व्यक्ती त्याचं लक्ष अगदी आरामात प्राप्त करत असतो. जर तुम्ही मनाला तुमच्या नियंत्रणात ठेवत नसाल तर हाच मन तुमचा सर्वात मोठा शत्रू होऊन जातो. नेहमी शक करणारा व्यक्ती कधीही शांतता प्राप्त करू शकत नाही आणि म्हणूनच कधीही संशय घेऊ नये, कारण अधिक संशय केल्यामुळे मनातील शांती भंग होते आणि व्यक्ती भ्रमित होऊन त्याचे स्वतःचे संबंध नष्ट करून टाकतो. तनाची सुंदरता मनाला आकर्षित करते, परंतु स्वभावाची सुंदरता हृदयाला आकर्षित करत असते. आणि म्हणूनच मनुष्याने नेहमी त्याचा स्वभाव निर्मळ ठेवायला हवा. कोण काय करत आहे, कसं करत आहे आणि का करत आहे, या सर्व गोष्टींपासून तुम्ही जेवढे दूर राहाल तेवढेच तुम्ही आनंदी राहाल. आयुष्यामध्ये आपण किती योग्य आहोत आणि किती चुकीचे हे फक्त दोन लोकांना माहीत आहे. पहिले तर परमात्मा आणि दुसरे आपली अंतरात्मा. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, ज्या व्यक्तीमध्ये ज्ञानाची कमी आहे आणि ज्या व्यक्तीची देवाप्रती खरी श्रद्धा नसते असा व्यक्ती त्याच्या आयुष्यात कधीच आनंद आणि यश प्राप्त करू शकत नाही. मोह विनाशाचं कारण आहे. मनुष्याच्या दुःखांचं मूळ कारण त्याचं मोहच आहे. मनुष्य जितका अधिक मोह करेल तेवढे अधिक तो कष्ट भोगेल. पश्चाताप भूतकाळ बदलू शकत नाही आणि चिंता भविष्य बनवू शकत नाही. म्हणूनच मनुष्याने नेहमी वर्तमानात जगून वर्तमानाचा आनंद घेत राहायला पाहिजे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जो तुमची साथ देतो तुम्ही त्याची साथ द्या, जे तुम्हाला धोका देतात तुम्ही त्यांचा त्याग करा.
ज्या ठिकाणी तुमचा सन्मान नाही तिथे जाऊ नये, नाहीतर लोक तुम्हाला कमकुवत समजून तुम्हाला मूर्ख बनवतील. जिथे पाऊस पडत नाही तिथे शेती खराब होते आणि जिथे संस्कार नसतात तिथे सर्व काही खराब होत. जे लोक असे म्हणतात की माझ्याजवळ वेळ नाही, खरं पाहता त्यांच्या अत्यंत खास नात्यांमध्ये तुमची काही गणनाच नाही. बोलणं इतकं गोड ठेवा की जेव्हा तुम्हाला तुमचा शब्द मागे घ्यावा लागेल तेव्हा तुम्हाला कोणत्याही प्रकारचा कष्ट वाटणार नाही. स्वतःमध्ये थोडा स्वाभिमान असायला हवा, नाहीतर लोक तिथे सुद्धा तुम्हाला खाली दाबण्याचा प्रयत्न करतील जिथे तुमचा अधिकार आहे. जेव्हापर्यंत तुम्ही स्वतःसोबत हारत नाही तेव्हापर्यंत दुनियातील कोणतीही शक्ती तुम्हाला हरवू शकत नाही. कमकुवत तुम्ही नाही, तुमची वेळ आहे आणि वेळ सर्वांची बदलत असते. तुम्ही फक्त तुमचे कर्म करत राहा. ज्यांनी कधी संकट पाहिले नाही त्या व्यक्तीला त्याच्या सामर्थ्याची कल्पना नाही. ज्यांना दुसऱ्यांचा त्रास समजतो, ज्यांच्यामध्ये दया आहे आणि जे मनाने चांगले आहेत, अशा व्यक्तीला दुसऱ्यांदा जन्म घ्यावा लागत नाही. अशा लोकांना परमात्मा त्यांच्या जवळच ठेवून घेतो. कोणालाही काही देऊन घमंड करू नको. माहीत नाही तू देत आहेस की मागच्या जन्माचे कर्ज फेडत आहेस. घमंडी व्यक्तीचा वंश, वैभव आणि प्रतिष्ठा तिन्ही नष्ट होत असतात. विश्वास बसत नसेल तर रावण, कौरव आणि कंस यांनाच पहा. कोणावर विश्वास ठेवायचा असेल तर त्याच्या बोलण्यावर नाही तर त्याच्या वागण्यावर लक्ष द्या. राग आल्यावर थोडं थांबल्याने आणि चूक झाल्यावर कमीपणा घेतल्याने तुमचं आयुष्य आणखी सोपं होऊन जातो. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जो मनुष्य मला समजून घेतो तो जन्ममरणाच्या बंधनांपासून मुक्त होतो. जो मनुष्य भगवद्गीता वाचल्यानंतर तिचा अवलंब त्याच्या जीवनामध्ये करतो, अशा मनुष्याच्या आयुष्यातील सर्व दुष्कृत्यांचा प्रभाव नष्ट होतो. जे भाग्यामध्ये आहे ते पळत तुमच्या जवळ येईल आणि जे भाग्यामध्ये नाही ते तुमच्या जवळ येऊन सुद्धा पळून जाईल. ज्या प्रकारे वादळी वारा नावेला भटकवत असतो, त्याच प्रकारे मनुष्याच्या इच्छा बुद्धीला भटकवत असतात. जो मनुष्य सुख आणि दुःखामध्ये, मान आणि अपमानामध्ये शांत राहत असतो, तो मनुष्य मला अतिप्रिय आहे. समजूतदार व्यक्ती जेव्हा नाते निभवणे बंद करतो तेव्हा समजून जायला पाहिजे की त्याच्या आत्मसन्मानाला ठेस लागली आहे. प्रेमाला सदैव माफी मागणे आवडते आणि अहंकाराला नेहमी माफी ऐकणे. कर्म तुमची ओळख आहे, नाहीतर एका नावाचे तर या जगामध्ये हजारो माणसं आहेत.
चांगले कर्म केल्यानंतर सुद्धा लोक फक्त तुमच्या वाईट गोष्टी लक्षात ठेवतात आणि म्हणूनच लोक काय म्हणतात या गोष्टीवर लक्ष देऊ नका. जितकं होईल तितकं शांत राहा, कारण सर्वात जास्त गुन्हे माणूस त्याच्या मुखावाटे करत असतो. कोणाला फसवणे हे एक प्रकारचे कर्ज आहे जे तुम्हाला एक ना एक दिवस नक्कीच फेडावे लागणार आहे. कधीही त्या व्यक्तीवर विश्वास ठेवू नका जे वेळेनुसार त्यांचा स्वभाव बदलत असतात. जीवनामध्ये कधीच तुमची तुलना इतरांसोबत करू नका. तुम्ही जसे आहात सर्वश्रेष्ठ आहात. सगळ्यांना त्यांचं आयुष्य बदलण्यासाठी वेळ मिळत असते, परंतु वेळ बदलण्यासाठी आयुष्य पुन्हा मिळत नाही. जे होणार आहे ते होणारच आहे आणि जे नाही होणार ते कधीच होत नाही, असा निश्चय ज्यांच्या बुद्धीमध्ये असतो त्यांना चिंता कधीच त्रास देत नाही. चांगल्या विचाराने केले गेलेलं काम कधीच व्यर्थ जात नाही आणि कामाचं फळ तुम्हाला नक्की मिळत असतं. तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक तीच आहे ज्या चुकीमधून आपण काही शिकत नाही. तुम्ही आज जे काही कर्म करत आहात त्याचा फळ तुम्हाला उद्या प्राप्त होणार आहे. आज जे तुमच्याकडे आहे ते तुम्ही केलेल्या कर्मांचे फळ आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जो मनुष्य पूर्ण श्रद्धा भावनेने माझी भक्ती करतो त्याला मी नेहमी ती गोष्ट देतो जी त्याच्याकडे नाही, आणि जे त्याच्याकडे आहे त्या गोष्टीची मी सदैव रक्षा करत असतो. तुम्ही जर कोणाचं चांगलं करू शकत नसाल तर कोणाचं वाईटही करू नका, कारण हे जग खूपच कमजोर आहे, परंतु हे जग बनवणारा नाही. मनुष्य ज्या रूपामध्ये देवाची आठवण काढत असतो, देवसुद्धा त्याच रूपामध्ये त्याला दर्शन देत असतो. सत्य कधीच हे दाखवून देत नाही की मी सत्य आहे, परंतु असत्य नेहमी हे दाखवून देत असतो की फक्त मीच सत्य आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, वाईट कर्म करणारा सर्वात नीच व्यक्ती जो राक्षसी प्रवृत्तीसोबत जोडलेला आहे, ज्यांची बुद्धी मोहमायेने हरलेली आहे, अशी व्यक्ती माझी पूजा किंवा मला मिळवण्याचा प्रयत्न करत नाही. कोणीही कर्मापासून पळू शकत नाही. कर्माचं फळ तर भोगावंच लागतं. योग्य कर्म ते नाही ज्याचे परिणाम नेहमी योग्य असतील. योग्य कर्म ते आहेत ज्यांचा उद्देश चुकीचा नसेल. माणूस नेहमी त्याच्या नशिबाला दोष देत असतो. त्याला हे माहीत असतं की भाग्यापेक्षा उंच त्याचे कर्म आहेत जे त्याच्या स्वतःच्या हातामध्ये आहेत. मनुष्य त्याच्या हृदयाने जे पण दान करतो त्या गोष्टी तो त्याच्या हाताने दान करू शकत नाही, आणि मौन राहून तो जे काही करू शकतो ते शब्दांद्वारे करता येऊ शकत नाही. कोणत्याही व्यक्तीला वेळेपूर्वी आणि नशिबापेक्षा अधिक कधीच काही मिळू शकत नाही.
परंतु ते मिळवण्यासाठी सदैव प्रयत्नशील राहिले पाहिजे. इतिहास नेहमी हेच सांगत आला आहे की भूतकाळामध्ये सुख होतं. विज्ञान हे सांगतो की भविष्यकाळ हा सुखी असणार आहे. परंतु धर्म हे सांगतो की जर तुमचं मन खरं असेल आणि हृदय पवित्र असेल तर तुमचा प्रत्येक क्षण सुखी होईल. माफ करणे आणि शांत राहणे माणसाने शिकायला पाहिजे. यामुळे तुम्हाला अशी ताकद मिळेल की मोठे मोठे डोंगरसुद्धा तुम्हाला मार्ग दाखवतील. कधीही जास्त आनंदामध्ये किंवा जास्त दुःखामध्ये निर्णय घेऊ नये, कारण या दोन्ही स्थिती तुम्हाला योग्य निर्णय घेऊ देत नाहीत. जे पण व्यक्ती आध्यात्मिक जागरूकतेमुळे उंच शिखरावर पोहोचले आहेत त्यांचा मार्ग निस्वार्थ कर्म हाच होता. जे देवासोबत संयोजित झाले आहेत त्यांचा मार्ग स्थिरता आहे. मानव कल्याण हा भगवद्गीतेचा प्रमुख उद्देश आहे आणि म्हणूनच मनुष्याने त्याच्या कर्तव्यांचं पालन करतेवेळी मानव कल्याण या गोष्टीला प्राथमिकता द्यायला हवी. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की हे अर्जुन, जो व्यक्ती सर्व इच्छांचा त्याग करतो आणि मी आणि माझा या भावनेतून मुक्त होतो, अशा व्यक्तीला अपार शांतीची प्राप्ती होते. देवाने आपल्याला जे काही दिले आहे तेच आपल्यासाठी पुरेसं आहे आणि हेच एक अटल सत्य आहे. देवाला केलेल्या प्रार्थनेमुळे माणसाची स्थिती बदलेल किंवा नाही, परंतु त्या प्रार्थनेमुळे माणसाच्या चरित्रामध्ये बदल नक्कीच घडत असतो. चूप राहण्यापेक्षा मोठे उत्तर दुसरं कोणते नाही आणि माफ करण्याशिवाय मोठी शिक्षा दुसरी कोणतीच नाही. ज्या मनुष्याकडे संयम आहे, संयमाची ताकद आहे, त्या मनुष्याच्या ताकदीचा मुकाबला कोणीही करू शकत नाही. आपल्या मनातील चिंता एक असा रोग आहे ज्यामुळे आपली आत्म्याची शक्ती क्षीण होत असते. माणसाने जीवनातील आव्हानांपासून किंवा नशिबापासून दूर पळू नये. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, उष्णता देणारा मीच आहे, पाऊस पडणारा, पाडणारा आणि थांबवणारा मीच आहे. मी अमृत आणि मृत्यू दोन्ही आहे. जे लोक खऱ्या भक्तीने माझी पूजा करतात मी त्यांच्यासोबत आहे आणि तेही माझ्यासोबत आहेत. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, या जगात तुमच्यासमोर कोणतीही परिस्थिती आली तरी घाबरू नका. फक्त एक गोष्ट करा, तुमचे जीवन देवाला अर्पण करा. कारण देव एका क्षणात जे करू शकतो ते तुम्ही पूर्ण आयुष्यभरात करू शकत नाही. शस्त्र केवळ शरीराला इजा करू शकतात, परंतु शब्द आत्म्यालाही इजा करतात. म्हणून आपण स्वतः जे ऐकू शकत नाही ते कोणाला बोलूही नका. आई वडील हे या जगामध्ये एकमेव असे आहेत ज्यांना आपल्या मुलांची यशस्वी होण्याची स्वतःपेक्षाही अधिक काळजी वाटत असते.
काळ माणसाने बनवलेल्या मार्गावर चालत नाही. कालाने दाखवलेल्या मार्गावर माणसाला चालावे लागते. यालाच नियती म्हणतात. जेव्हा आपण स्वतःला बदलण्याऐवजी परिस्थिती बदलण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा जीवन अधिक कठीण वाटते. संसारामध्ये जे आपल्याला सुख प्रतीत होत असते, त्यामध्ये सुद्धा दुःख मिसळलेले असते. परंतु या संसारापासून विभक्त झाल्याने मिळालेल्या सुखदुःखांपासून अखंड आनंद मिळत असतो. आयुष्यात एवढा संघर्ष करावा की मुलांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी इतरांचे उदाहरण द्यावे लागणार नाहीत. आयुष्यातील निम्मी दुःख आपल्या मोठ्या अपेक्षांमुळे उद्भवतात. या अशा अपेक्षा सोडून बघा, जीवनामध्ये आनंदच आनंद आहे. जेव्हा लोक तुमच्याबद्दल वाईट बोलतात तेव्हा नाराज होऊ नका, कारण त्यांना तुमची कदर करण्याचा दुसरा मार्ग माहीत नाही. मित्रांनो, जीवनाच्या या लढाईमध्ये स्वतःलाच कृष्ण आणि स्वतःलाच अर्जुन बनावं लागत. जीवनाच्या या महाभारतासोबत रोज लढावे लागते. मित्रांनो, आपण न बोलताही जो ऐकत असतो त्याचं नाव परमात्मा आहे आणि न बोलताही जर आपल्याला ऐकायला येत असेल तर त्याचं नाव श्रद्धा आहे. प्रत्येकासोबत अशा प्रकारे वागा की कोणी तुमच्याबद्दल वाईट बोलले तरीही कोणी त्याच्यावर विश्वास ठेवणार नाही. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, मी निर्माता असून सुद्धा नियतीचे नियम मी बदलू शकत नाही. माझे प्रेम राधा आणि मी मीराचा प्रेम होतो, परंतु मी झालो रुक्मिणीचा. जो मनुष्य फळाची इच्छा सोडून कर्म करत असतो, असाच मनुष्य त्याच्या आयुष्यामध्ये यशस्वी बनत असतो. जीवनामध्ये अहंकार सुद्धा गरजेचा आहे, जेव्हा गोष्ट अधिकार, चरित्र आणि सन्मानाची असते. सेवा सर्वांची करा, पण कोणाकडूनही अपेक्षा ठेवू नका, कारण सेवेची खरी किंमत देवच देऊ शकतो, माणूस नाही. माणूस स्वतःच त्याच्या वर्तणुकीतून त्याचे रहस्य प्रकट करत असतो. चूक करणे हा स्वभाव आहे, ती स्वीकारणे ही संस्कृती आहे आणि ती सुधारणे ही प्रगती आहे. माणसं, घर, नाती, मित्र सगळे बदलतात, पण तरीही व्यक्ती दुःखी राहतो, कारण तो स्वतःला बदलत नाही. देवाच्या निर्णयावर कधीही शंका घेऊ नका. आज जर तुम्हाला शिक्षा होत असेल तर नक्कीच तुमच्याकडून काही चूक झाली असेल. दुःख आणि संकटे माणसाला त्रास देण्यासाठी येत नाहीत, तर त्याची क्षमता आणि आत्मविश्वास तपासण्यासाठी येतात. जर तुम्हाला समस्या सोडवता येत असतील तर मग काळजी करण्याची काहीच गरज नाही, आणि जर समस्येवर उपाय नसेल तर काळजी करूनही काहीच फायदा नाही. ज्या व्यक्तीचे मन शांत असते, जी व्यक्ती बोलताना आणि काम करताना शांत राहते, तोच व्यक्ती असतो ज्याला सत्याची प्राप्ती झाली आहे. आणि जो व्यक्ती दुःखांपासून मुक्त झाला आहे, जे झालं ते चांगल्यासाठी झालं.
जे काही घडतंय तेही चांगलंच घडतंय, जे होईल तेही चांगलं होईल. एक शहाणा माणूस स्वतःमधील अशा प्रकारे उणीवा दूर करतो ज्याप्रमाणे सोनार चांदीची अशुद्धता निवडून काढून टाकतो. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की या जगात तुम्ही एका क्षणात करोडोंचे मालक बनता आणि दुसऱ्या क्षणी गरीबही बनू शकता. म्हणूनच कधीही तुम्ही गर्विष्ठ बनू नका. केवळ वेळेवर अवलंबून राहू नका, कारण जे नशिबावर किंवा वेळेवर अवलंबून राहतात त्यांचे हात नेहमी रिकामे असतात. जर देवाने तुम्हाला नवीन सुरुवात करण्याची संधी दिली असेल तर जुन्या चुका पुन्हा करू नका. जे काही तुमच्यासाठी सर्वात कठीण आहे ते सर्वप्रथम करा. आयुष्यात जे काही घडते ते कुठल्या तरी कारणामुळे घडत असते. एकतर ते तुम्हाला बनवत असतं किंवा तुम्हाला शिकवत असतो. काही फायदा नसेल तर लोक बोलणे बंद करतात आणि बघणेही सोडून देतात. त्यामुळे फक्त स्वतःकडूनच अपेक्षा ठेवा. रस्ते कधीच संपत नाहीत. पोहायला शिकायचे असेल तर पाण्यात उतरावेच लागेल. किनाऱ्यावर बसून कोणीही पोहू शकत नाही. छोट्या सुख सोयींचा त्याग करून माणसाला मोठे सुख मिळू शकतात. धोका शत्रूंपासून नसून आजूबाजूच्या लोकांकडूनच आहे, कारण एखादी नाव बाहेरच्या पाण्यामुळे नाही तर आतल्या छिद्रामुळे बुडत असते. आरोग्य ही सर्वात मोठी देणगी आहे. समाधान ही सर्वात मोठी संपत्ती आहे आणि निष्ठा हेच सर्वोत्तम नाते आहे. चिता आणि चिंता यात फक्त एका टिंबाचा फरक आहे, परंतु चिता ही निर्जीवांना जाळत असते आणि चिंता सजीवांना. तुमच्याकडे जे काही आहे त्या गोष्टीला वाढवून सांगू नका किंवा इतरांना कमीही समजू नका. जो इतरांना कमी समजतो त्याला मनशांती मिळत नाही. स्वतःवर मनापासून प्रेम करणारी व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला कधीही दुखावणार नाही. जे लोक त्रासदायक विचारांपासून मुक्त असतात त्यांना नक्कीच शांतता लाभते. जे लोक मोठमोठ्या गोष्टी करतात ते फक्त मोठमोठ्या गोष्टी करतच राहतात आणि स्मितहास्य करणारे लोक आयुष्यामध्ये खूप काही मिळवून जातात. जो पाण्याने अंघोळ करतो तो फक्त त्याचे कपडे बदलतो, पण जो घामाने अंघोळ करतो तो इतिहास बदलतो. नात्याची खिल्ली उडवायला एक मिनिट लागतो, परंतु आपण हे विसरतो की हे आयुष्य फक्त नात्यानेच बनलेले आहे. तुमच्या मनात जे असेल ते स्पष्टपणे सांगावे, कारण खरे बोलल्याने निर्णय होतात आणि खोटे बोलल्याने अंतर निर्माण होतात. सकाळची झोप माणसाचे हेतू कमकुवत बनवते. जे त्यांचे ध्येय साध्य करतात ते कधीही जास्त वेळ झोपत नाहीत. माणूस आयुष्यात जेवढे विचार करू शकतो तेवढेच तो साध्य करू शकतो. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात खरोखरच काही मिळवायचे असेल तर तुमचा दृष्टिकोन बदलायला हवा, तुमचे हेतू बदलायला हवेत, कारण आता नाही तर कधीच नाही. प्रत्येकाला तुमच्या हृदयात तितकीच जागा द्या जितकी ते तुम्हाला देतात.
नाहीतर एकतर तुम्ही स्वतः रडाल किंवा तो तुम्हाला रडवेल. यशस्वी होण्यासाठी तुम्ही स्वतःच्या मेहनतीवर विश्वास ठेवायला पाहिजे, कारण जुगारात नशिबाची परीक्षा घेतली जाते. माझा पराभव करून कोणी माझा जीव घेतला तरी मी ते स्वीकारेल, पण फसवणूक करणाऱ्याला आम्ही दुसरी संधी देत नाही. आयुष्यात लोकप्रिय व्हायचे असेल तर प्रयत्न केला नाही आणि हरलात तर ती तुमची सर्वात मोठी चूक असेल. तुमची ऊर्जा चिंता करण्यात वाया घालवण्याऐवजी उपाय शोधण्यात वापरणे चांगलंच आहे. वाईट पाहणे आणि ऐकणे ही वाईटाची एक सुरुवात आहे. प्रेरणेचा सर्वात मोठा स्रोत म्हणजे तुमचे स्वतःचे विचार. म्हणून मोठा विचार करा आणि स्वतःला जिंकण्यासाठी प्रेरित करा. कर्माचे गणित अगदी सोपे आणि सरळ आहे. चांगले कर्म केले तर चांगले होते, वाईट केलं तर वाईटच घडते. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे अर्जुन, जो दुःख देतो तो कधीही सुखी होऊ शकत नाही. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की हे मानवा, जर तुला सर्व सांसारिक दुःखापासून मुक्ती मिळवायची असेल तर तू माझी पूजा कर. जो माझी पूजा करत नाही त्याला या जन्मात किंवा परलोकातही शांती मिळू शकत नाही. नेहमी लक्षात ठेवा की तुमच्यापेक्षा वाईट परिस्थितीमध्ये कोणीतरी आहे आणि तो अजूनही संघर्ष करत आहे. कधीही जे काही होत आहे ते होऊ द्या, कारण देवाने आपल्यासाठी यापेक्षाही चांगलं काहीतरी विचार करून ठेवला आहे. लक्षात ठेवा, ही वेळ सुद्धा निघून जाणार आहे. वाईट वेळेनंतर चांगली वेळ ही येणारच असते, कारण सकाळी होण्यापूर्वी रात्र ही खूपच अंधारलेली असते. आयुष्य कोणालाही फुकटात काही शिकवत नाही. जेव्हा कोणी म्हणतो की आयुष्याने त्याला शिकवले आहे, तेव्हा विश्वास ठेवा, त्याने या सर्वांची खूप मोठी किंमत मोजली असेल. ज्या दिवशी तुम्हाला तुमची स्वतःची किंमत कळेल, मग कोणी तुमची प्रशंसा केली किंवा तुमच्यावर टीका केली, तुम्हाला काहीच फरक पडणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आणखी असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या करुणासागर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. Shree Swami Samarth. जय श्रीराम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.